स्विफ्ट कार चोरी करणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीचा पर्दाफाश करण्यात मोटारसायकल चोरी शोध पथक व उपनगर पोलिसांना यश आलं आहे. चोरट्यांकडून 5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून नाशिक शहरातून गाड्या चोरून परराज्यात नेऊन विकल्या जात होत्या. नाशिक मोटारसायकल चोरी पथक व उपनगर पोलिसांनी तामिळनाडू येथे जाऊन आंतरराष्ट्रीय टोळीचा मुख्य आरोपी याला ताब्यात घेतला आहे. शेख नमित शेख दाऊद असं अटक केलेल्या मुख्य आरोपीचं नाव आहे. गेल्या काही महिन्यांपासून नाशिक शहरात स्विफ्ट डिझायर कार चोरी झाल्याचे एकूण 2 गुन्हे दाखल होते. अचानक सुरू झालेल्या कार चोरीच्या सत्रात फक्त स्विफ्ट कार चोरी जात असल्याने पोलिसांना निदर्शनास आले होते. त्यानुसार पोलिसांनी तपास करत गाड्या चोरणाऱ्या मुख्य आरोपी याला पुणे येथून अटक केली आहे. चोरी केलेल्या स्विफ्ट कार पुणे येथून जप्त करण्यात आल्या असून 5 लाखांचा रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदर कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस उपायुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, मुक्तेश्वर लाड, प्रभाकर सोनवणे, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, मंगेश जगझाप, रवींद्र दिघे, भगवान जाधव, गणेश वडजे, सर्व नेमणूक मोटारसायकल चोरी शोध पथक गुन्हे नाशिक शहर पोलीस हवालदार संदीप हिवाळे, स्वप्नील सपकाळे, उपनगर पोलीस यांनी ही कामगिरी पार पाडली आहे. तुषार ढेपले, Atal News, नाशिक.